यानंतर एक ब्रेकिंग न्यूज येते. आदित्य ठाकरे यांचा ड्रीम प्रोजेक्टवर सरकारी हातोडा पडण्याची शक्यता आहे. आदित्य ठाकरेंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला cycle track M M R D A उखडणार असल्याची शक्यता आहे. कोट्यवधी खर्च करून उभारण्यात आलेला सायकल ट्रॅक उखडण्यासाठी म्हणून पंचवीस कोटी रुपये खर्च केला जाणार आहे. M M R D A पंचवीस कोटी रुपये खर्च करून लवकरच कंत्राटदार नेमणार आहे. बांद्रा कुर्ला संकुलातील वाढत्या वाहतुकीच्या अडचणीवर मात करण्यासाठी म्हणून रस्ता रुंदीकरण आणि एकेरी वाहतूक व्यवस्था राबवली जाते. सध्या सायन पूल बंद असल्यामुळे बहुतांश वाहतूक वांद्रे कुर्ला संकुलातून वळवण्यात आलेली आहे. बीकेसीतील कमी प्रमाणात वापरात असलेल्या सायकल ट्रॅक मार्गिकेला रूपांतरित करण्यात येणार अशी माहिती आहे. त्यामुळे रस्त्यांची रुंदी वाढेल, परिणामी प्रत्येक मार्गिकेची वाहतूक क्षमता सहाशे ते नऊशे वाहनांनी वाढेल अशी अपेक्षा आहे. तर हा सायकल ट्रॅक उखडला जाणार आहे, कारण त्यामुळे बीकेसीतील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. या सायकल ट्रॅकसाठी कोट्यवधींचा खर्च करण्यात आला होता, मात्र आता हा सायकल ट्रॅक उखडण्यासाठीही कोट्यवधी रुपये राज्य सरकारकडून खर्च केले जाणार आहेत. हा सायकल ट्रॅक जर इथून काढला तर रस्ता रुंद होईल आणि त्यामुळे वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मोठी मदत होईल असं राज्य सरकारकडून एम एम आर डी एकडून सांगितलं जात आहे.